द रायझिंग स्टार फिटनेस क्लब सांगली आयोजित टर्फ क्रिकेट टूर्नामेंट 2025 यांच्या वतीने सांगलीतील सुप्रसिद्ध डॉक्टरांच्या टूर्नामेंट पार पडल्या. दैनिक Vruttveg News नेटवर्क प्रतिनिधी सूरज कलगुटकी. द रायझिंग स्टार फिटनेस क्लब सांगली आयोजित टर्फ क्रिकेट टूर्नामेंट 2025 यांच्या वतीने सांगलीतील सुप्रसिद्ध डॉक्टरांच्या टूर्नामेंट पार पडल्या. यामध्ये पाच संघ समावेश होता. अंतिम सामना द रायझिंग स्टार विरुद्ध रायझिंग वॉरियर्स यांच्यामध्ये रंगला आणि विजेतेपद चषक रायझिंग वॉरियर्स या संघाने जिंकलं. उपविजेता चषक द रायझिंग स्टार या संघाला मिळालं. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटरचे मालक श्री अर्जुन लोंढे यांनी केलं. या टुर्नामेंटसाठी डॉक्टर बसंत बुर्ले, डॉक्टर विक्रम कोळेकर, संदीप शेळके, डॉक्टर अण्णा काबुडगे, डॉक्टर आप्पा कटरे, डॉक्टर प्रशांत गिड्डे, डॉक्टर अरुण कोळी, महेश मोहिते, डॉक्टर जुबेर शेख, डॉक्टर प्रशांत महिंद, डॉक्टर नितीन चिपरीकर, डॉक्टर अविनाश पाटील, डॉक्टर निखिल चव्हाण, डॉक्टर रविराज भोरे, डॉक्टर श्रीकांत पाटील, डॉक्टर गणेश पारवे, डॉक्टर रोहित मधाळे, डॉक्टर योगेश जुमरानी, डॉक्टर अनिकेत हजारे, डॉक्टर अमोल, डॉक्टर उदय गायकवाड, विजय चंदनवाले, डॉक्टर महादेव माळी, डॉक्टर हनुमंत पांढरे, डॉक्टर विलास खांडेकर, राजकुमार पांढरे, रोहित हाके, राहुल भनमाने, सिद्धेश बंडगर इत्यादी खेळाडूंनी सहभाग घेतला होता. सगळ्याच डॉक्टरांनी मोलाचं सहकार्य केलं, त्यामुळे सदरच्या टुर्नामेंट यशस्वीरित्या घेता आल्या, अशा भावना डॉक्टर बसंत बुर्ले यांनी व्यक्त केल्या. सदरच्या टुर्नामेंट अतिशय उत्साहपूर्ण अशा वातावरणात पार पडल्या.